नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज आपण नवी मुंबईतील कामोठे या शहरामध्ये उपस्थित आहोत. गणेश उत्सवाची जय्यत तयारी मंडळांची पाहिली आपण. आता गणेशाची विदाईचा वेळ आलेला आहे आणि अशा मंडळांना आपण भेट देत आहोत की सर्वोत्कृष्ट असे कामोठ्यातील नवी मुंबईतील मंडळ आहेत. तर हे आहे शिव सह्याद्री चॅरिटेबल ट्रस्टचे श्री गणेश उत्सव मंडळ आणि या मंडळाला 2014 तसेच 2023मध्ये सर्वोत्कृष्ट विघ्नहर्ता पुरस्कार प्राप्त असे हे मंडळ आहे. आणि या मंडळाने 14 आणि 23 या कार्यकालामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. नवी मुंबई आयुक्तालयाच्या माध्यमातून या मंडळांची निवड केली जाते, असे हे मंडळ आहे. आज जर आपण इथे पाहिलं तर अतिशय सुंदर असं आध्यात्मिक वातावरण पाहायला मिळत आहे. आपण मंडळाच्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या मंडळाला पुरस्कार मिळाले, सर्वोत्कृष्ट मंडळ म्हणून नवी मुंबईमध्ये पाहिलं जातं आपल्या मंडळाला, काय सांगाल?
कामोठे ही सिडकोने नव्याने वसवलेली वसाहत होती. पूर्वी गावठाण एरिया होता आणि त्यामध्ये काही गणेशोत्सव मंडळ होते. मात्र जेव्हा कॉलनी स्थापन करण्यात आली तेव्हा कामोठ्यातलं हे पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. आज 18 वर्ष या मंडळाला अभिमानाचे आम्ही यावर्षी साजरा करत आहोत. एक वाक्यता आणि एकजुटीने चालणारं हे मंडळ आहे. आमचं मंडळ म्हणण्यापेक्षा एक कुटुंब आहे. आम्ही सर्वजण या मंडळाचे सर्व सदस्य मंडळाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांबरोबरच कौटुंबिक कार्यक्रमामध्ये देखील एकत्रित असतो. मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक कार्यक्रम, अनेक सामाजिक उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात येतं. नुकतंच आपल्या मंडळाला पोलीस आयुक्तालय परिमंडळ 2 यांचा विघ्नहर्ता पुरस्कार मिळाला आणि विघ्नहर्ता पुरस्काराची आपली कॅटेगरी होती सर्वोत्कृष्ट गणेश मंडळ. जे अनेक वेगवेगळे निकष होते ते आम्ही दरवर्षी सहजपणे पार पडत असतो. आमची मिरवणूक ही गुलाल विरहित मिरवणूक असते. आमच्या मंडळातल्या साऊंड सिस्टीमचा आवाज मंडपाच्या बाहेर जात नाही. आम्ही सगळ्या प्रकारची दक्षता घेतो. लहान बालगोपाळांपासून वृद्धांपर्यंत या मंडपामध्ये अगदी सहजपणे येत असतात, वावरत असतात. लहान मुलांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रम या 10 दिवसामध्ये आपण घेत असतो. आज मंडळाच्या वतीने त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक हेमंत पाटील, डॉक्टर हेमंत पाटील यांच्या सहकार्याने आम्ही आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं आणि पूर्णपणे मोफत अशा या आरोग्य शिबिरामध्ये ब्लड प्रेशर असेल, मधुमेह डायबिटीजची चाचणी असेल, बॉडी मास इंडेक्स असेल, महिलांची थायरॉईडची चाचणी जी बाहेर 600-700 रुपयाला येते ती देखील आपण मोफत या ठिकाणी आज मंडळाच्या वतीने केली होती. मंडळाच्या मार्फत हे जे वेगवेगळे कार्यक्रम चालतात यामागे अर्थातच मंडळाचे अध्यक्ष जे आहेत संजय पाटील, त्याचप्रमाणे मंडळाचे सर्वच पदाधिकारी, नाव घ्यायचं म्हटलं तर बराच वेळमध्ये जाईल, आणि त्या पुरुष सदस्यांबरोबरच महिला सदस्य देखील खरं म्हणजे आमच्यापेक्षा दोन पाऊल पुढे असतात आणि ते देखील उत्साहाने आमच्या कार्यक्रमात सामील होतात. त्यामुळे या मंडळाचा एक घटक असल्याचा मला अभिमान वाटतो, आनंद वाटतो.
पर्यावरणाचा विचार करून ही मंडळं समाजामध्ये एक संदेश देत असतात. सर, काय नाव आपलं?
संजय पाटील.
काय सांगाल, कशा पद्धतीने हे नियोजन केलं जातं मंडळाचं?
मंडळाचं नियोजन आमचं झालं 18 वर्ष आम्ही करतो, सर्व एकोप्याने करतो. सर्व पहिले मीटिंग वगैरे सर्व आपले काय कुठल्या पद्धतीने करायचं काय करायचं सर्वांना विचारून सर्व ठरवतो आपण, त्या पद्धतीनुसार आम्ही करतो सर्व या गोष्टी.
मिरवणूक वगैरे कशी काढली जाते सर, काय सांगाल?
मिरवणूक ही शांत पद्धतीनं आणि दुसऱ्यांना न त्रास देण्याजोगं वागून कौटुंबिक पद्धतीनं आपण ही मिरवणूक काढली जाते.
तरुणांना काय संदेश द्याल सर?
श्री गणेश मित्र मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी सामाजिक पर्यावरणाच्या दृष्टीनं जी भूमिका घेतलेली आहे आणि तसेच तरुणासोबत लहान मुलांचे वक्तृत्व स्पर्धा किंवा अक्षर सुंदरता ह्या सगळ्या गोष्टी इत्थंभूत पहिल्या दिवसापासूनचे शेवटच्या दिवसापर्यंत हे सगळं आमच्या ह्या वतीनं कार्यक्रम पार पाडला जातं.
इथे आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत. सर, काय नाव आपलं?
माझं नाव अमित रमेश पानसांडे.
कशा पद्धतीने कार्यक्रम साजरे करता आपण?
कार्यक्रम आम्ही साजरे करतो म्हणजे गेले 18 वर्ष आम्ही हे सगळे विविध प्रकारचे कार्यक्रम राबवत आहे. तसेच आमचं वृक्षारोपण हे आमचं एक आम्ही तुमचं आमचं एक स्लोगन आहे, ते पण आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने हे केलेलं आहे. आम्ही आत्ता ह्या वर्षी आम्ही आमच्या सेक्टरमध्ये आणि आपल्या पूर्ण कामोठ्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत 125 झाडं लावलेली आहेत.
सर, काय नाव आपलं?
माझं नाव सुधीर दशरथ काटमोरे.
कामोठ्यातील ग्रामस्थांचा कशा पद्धतीने रिस्पॉन्स असतो, सहभाग असतो?
कामोठ्यातले ग्रामस्थ हे सर्व धर्म समभावाचे आहेत आणि आमच्या कार्यक्रमाला सर्वजण आवर्जून उपस्थित राहतात. आमचा महाप्रसाद असो, कुठलाही कार्यक्रम असो, झेंडावंदन असो, 26 जानेवारी, त्यानंतर 15 ऑगस्ट, हे सर्व कार्यक्रम आम्ही मंडळातर्फे साजरा करतो. सर्वांचा सहभाग असतो.
या मंडळामध्ये महिला मंडळाचाही मोठ्या प्रमाणे सहभाग दिसतो. आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅडम, काय नाव आपलं?
चंद्रकला गुप्ता. हिंदी बोली.
क्या बताएंगे गणेश भक्तों को, ये जो मंडल है आपका, बार बार आपको पुरस्कार मिल रहा है, क्या बताएंगे?
जी, इन्होंने बहुत अच्छा किया है। हमें अभी जब ये कोरोना था उसमें भी इन लोगों ने लोगों को बहुत मदद किया है और यहाँ पर जी यहाँ का जो साउंड है बाहर नहीं जाता, किसी को कोई प्रॉब्लम नहीं होता है. हेल्पिंग.
पर्यावरण का ख्याल रखा जाता है आपके मंडल के द्वारा?
हाँ हाँ जी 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 जी.
मॅडम, आपल्यासोबत आणखी काही आहेत, महिला आहेत, पदाधिकारी आहेत मंडळाच्या. काय नाव आहे मॅडम आपलं?
जयश्री काठमोरे.
काय सांगाल, आपल्या मंडळात विशेष काय असं आहे खास?
आमच्या मंडळामध्ये बायका जास्त प्रमाणे सहभागी होतात आणि एकमेकाच्या सहकार्याने उत्तम अशा प्रकारे हळदी कुंकू असो किंवा इतर कार्यक्रम असो, खूप छान पद्धतीने पार पडतो.
आणखी काही भगिनी आहेत आपल्यासोबत. मॅडम, काय नाव आपलं?
Please pass.
काय नाव आपलं?
हा, साधना आचार्य.
महिलांवरील अत्याचाराच्या गोष्टी, घटना घडत आहेत, तर आपल्या गणेश बाप्पाला काय साकडं?
सांगितलं की तुमच्या रूपामध्ये आमचं संरक्षण करायला कोणाला तरी मदतीला पाठवा, कारण आणि लेडीजना जास्त करून असं ताकदवान बनवा की कोणाची त्यांना सपोर्ट शिवाय ती लोक त्यावर म्हणजे म्हणतात ना आपण की त्यांच्यावर आपल्याला अत्याचार होतो तर त्याच्यावर आपण त्याला फाईट करू शकतो, अशी आमच्यामध्ये पण ताकद दे. म्हणजे हे काय होऊ शकणार नाही, म्हणजे बाकीच्यांची पण मदतची गरज नाही, आपणच सर्व करू शकतो लेडीज. ही ताकद आमच्यामध्ये गणेश राजाने आपल्याला द्यावी, हीच विनंती.
विघ्नहर्ता म्हटलं जातं गणपती बाप्पाला, तर विघ्न हरण करणारे असे हे दैवत आहे. काय सांगाल, काय मागता तुम्ही गणपती बाप्पाकडे?
गणपती बाप्पाकडे एवढंच मागेन की हे वर्ष महिलांच्या सुरक्षितेच्या दृष्टीने फार वाईट गेलं, तर तसा प्रसंग कधीही कोणावरही ओढावू नये आणि महिलाचं सक्षमीकरण अजून चांगल्या तऱ्हेने, अजून चांगल्या वेगाने व्हावं, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
या मंडळातील जर महिला भगिनी आपण पाहिल्या तर मंडळात काम करत असताना महिलांनाही कुठेतरी संघटित होऊन महिलांना सक्षमीकरणाचा संदेशही देत आहेत.
आरोग्य शिबिर हा लावा ना. इकडे इकडे इकडे.
वय वर्ष 5 पासून ते वय वर्ष 16 पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
सगळ्यात छोटं 5 वर्षाचा असून सुद्धा त्याचा हँडरायटिंग इंग्लिश चालू आहे.
हँडरायटिंग कॉम्पिटिशनसाठी
5 वर्षापासून ते 16 वर्षापर्यंतची स्पर्धा घेण्यात आलेली आहे आणि प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम राबवला जातो.
16 वर्ष.